राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिका वरदे
हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, महावीर ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, श्रीमद सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय, श्रीमद सद्गुरु सच्चिदानंद रामदास बाबा की जय,
संतान की जय, गुरुदेव दत्त दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय, बापूजी बाबान की जय, राई साहेब की जय. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वैष्णव मेळावा संतांच्या आशीर्वादाने कृपेने चालत आलेला सालाबादाप्रमाणे चालत आलेला कार्यक्रम संतांच्या आशीर्वादाने वैष्णव मेळावा म्हणजे निमित्त धर्मनाथ बीज निमित्त. धर्मनाथ बीज का म्हणून बनवतात तर राजांची कहाणी येते एक नवनाथांमध्ये, नवनाथ ग्रंथात, की बा राजांचे मृत्यू झाल्यानंतर सर्व लोकांना शोक झाला गावात. शोक झाल्यानंतर मच्छिंद्रनाथनी गोरखनाथ फिरत असताना, भ्रमण करत असताना त्यांना ते शोक बघला गेला नाही गोरक्षनाथांना. मग गोरक्षनाथ शपथ घेतात की बुवा काय झालं असं नेमकं. त्या झाल्यानंतर ते विचार करतात. मग ते शपथ घेतल्यानंतर मच्छिंद्रनाथांना आश्चर्य वाटतं, बुवा हे शपथ पूर्ण करतात गोरखनाथ. तर बुवा हे जर नाही जीवत झाले तर मी अग्निकाष्ठ परीक्षा देईल. मग त्याच्यानंतर मच्छिंद्रनाथ त्यांच्या शरीरात प्रवेश करतात. प्रवेश केल्यानंतर त्यांचा संसार 12 वर्ष चालतो. त्याच्यानंतर मग त्यांना एक मुलगा होतो धर्मनाथ बीज. धर्मनाथ निमित्त ते एक कार्यक्रम बुवा जो कोणी करेल असं चांगला याच्यात तर त्यांना लाभ होईल, त्याप्रमाणे ते प्रथा चालू झाली तधीपासून, त्यावेळेपासून.
त्यानिमित्त निमित्त म्हणून आपला वैष्णव मेळावा साधू संतांच्या आशीर्वादाने सर्वांना लाभ मिळावा म्हणून हा कार्यक्रम चालतो. साधू संत तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो,
गुरुदेव गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो,
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो,
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
वासुदेव तुम्हारी जय जय हो,
वासुदेव तुम्हारी जय जय हो,
प्राणनाथ तुम्हारी जय जय हो,
प्राणनाथ तुम्हारी जय जय हो,
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो,
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो,
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो,
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव दत्त.
बोला बोला, शांतपणे बोला, निवांत होऊन बोला, बोला.
जगाच्या कल्याणा संतांची विभूती, देह कष्ट विती परोपकारी. संत जगाच्या कल्याणा देह वितत राहतात कायमस्वरूपी.
बरोबर.
त्यामुळे हा साधू संतांचा मेळावा चालू आहे.
बरोबर.
सर्वांना लाभ भेटावा या दृष्टिकोनातून हे संपलं.
नाही.